अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. तरीही अद्याप ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत अडचणी येत असल्यानं विद्यार्थी प्रचंड हैराण झालेत. तर आतापर्यंत सात ते नऊ जून दरम्यान मुंबईतील तीनशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी हरकती नोंदवलेल्या आहेत. ग्रामीण भागातील अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रत्येक कुटुंबाला यंदा घर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
सर्वांच्या वतीनं
सामाजिक न्याय विभागाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये फडणवीसांनी हे स्पष्ट केलं.
माननीय शिवराजसिंग चौहान साहेब.
बदलत्या तंत्रज्ञानामुळे केबल कनेक्शनला मोठा फटका बसलाय. तंत्रज्ञानामुळे मनोरंजनाची अनेक नवनवीन माध्यमं आल्यानं गेल्या सात वर्षात चार कोटी केबल कनेक्शन्स कमी झालेत आणि त्यामुळे केबल व्यवसाय आर्थिक संकटामध्ये सापडलाय. तर या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पाच लाख सत्याहत्तर हजार नागरिकांचा रोजगार बुडालाय. निफाडच्या पालखेड मिरचीचे या ठिकाणी चोरट्यांनी बार फोडून दारू लंपास केलेली आहे. या चोरट्यांनी देशी विदेशी बनावटीच्या तब्बल एक लाखांच्या दारूच्या बाटल्या चोरल्यात. या प्रकरणी एका आरोपीला अटक केली आहे, तर चार आरोपी फरार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज अकोला दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय इथं विविध विकास कामांचं उद्घाटन होणार आहे आणि यानंतर अकोला क्रिकेट क्लब मैदान इथं भाजपच्या विकास संवाद सभेमध्ये त्यांची उपस्थिती असेल. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे इतर भाजपचे मंत्री सुद्धा उपस्थित असतील. नांदगावातल्या नायडोंगरी परिसरात चोरट्यांनी चार लाख रुपये लंपास केलेत. क्लिनिक समोर पार्क असलेल्या बाईकच्या डिक्कीमधून चोरट्यांनी हे चार लाख रुपये पळवले. सध्या पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहेत. लासलगाव शहरातील साईनगरमध्ये घरफोडी झालेली आहे. चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून पंचाहत्तर हजारांची रोख रक्कम लंपास केली आहे. या संदर्भात लासलगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेट्रो तीन साठीच्या रुपे कॅ नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डचं अनावरण करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्डचं अनावरण झालेलं आहे. जेव्हीएलआर ते आचार्य अत्रे चौकादरम्यान कोणत्याही स्थानकावर हे कार्ड मोफत उपलब्ध आहे. त्यामुळे मेट्रो तिकिटासाठी आता खिडकीवर रांग लावायची गरज नसणार आहे. कल्याण बदलापूर रोडवरील सुझुकी गाड्यांच्या शोरूमला भीषण आग लागली. रात्री तीन वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली. अग्निशमन दलानं या पाच बंबांद्वारे सकाळी साडेपाच वाजेपर्यंत ही आग आटोक्यात आणलेली आहे. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. या शोरूममधील शंभर पेक्षा जास्त नवीन गाड्या जळून खाक झाल्या आहेत.
प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या सर्वेक्षणास मुदतवाढ मिळावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या मागणीची दखल घेऊन शासनानं एकतीस जूनपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये आणखी भर पडणार आहे. राजा रघुवंशीच्या हत्येतील आरोपी सोनम रघुवंशीला मेघालय पोलिसांनी शिलाँगला नेलं. सोनमच्या समोरच राजा रघुवंशीची हत्या करण्यात आली होती अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पहिला हल्ला आरोपी विशाल चौहाननं केला. विशालनं राजावर पाठीमागून वार केले. राजाच्या मृत्यूनंतर सोनम स्वतःच्या मृत्यूचा बनाव करणार होती अशी ही माहिती आता समोर आली आहे. राजा रघुवंशी हत्याकांड प्रकरणी शिलाँगच्या पोलीस अधीक्षकांना मोठी माहिती दिली आहे. सोनमच्या सांगण्यावरून राजाचा खून करण्यात आला. आरोपींनी गुवाहाटीतून हत्यारं खरेदी केली होतं. तसंच हत्येनंतर सोनमनं राजाच्या फोनमधून एक फो पोस्ट देखील शेअर केली होती. पोलिसांनी आरोपी विशालची चौकशी सुरू केली आहे. चंद्रपुरात सलग तिसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं दिलासा मिळाला आहे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वादळामुळे घरांचं आणि शाळेचं टीन पत्रे उडून गेलेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. दरम्यान प्रशासनानं नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये झालेल्या वादळी वारा आणि पावसामुळे वसमत आणि कळमनुरीमधील केळी बागांना मोठा फटका बसलाय. शेकडो हेक्टरवरील केळी जमीनदोस्त झालेली आहेत. हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हिवरा, डोंगरकडा, जवळा पांचाळ, वडगाव आणि डिग्रस या गावामध्ये जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करतायत. यावेळी त्यांनी नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. भंडारा जिल्ह्याला वादळी वाऱ्याचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यामुळे शहरातील मुस्लिम लायब्ररी ते त्रिमूर्ती चौक या रस्त्यावरील झाड उन्मळून पडलं. झाड कोसळल्यानं काही वेळ वाहतूक ठप्प होती. यात दुकानांचं मोठं नुकसान झालंय. आंध्र प्रदेशच्या अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलंय, तर काही भागांमध्ये झाडं उन्मळून पडलेली आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या उच्चस्तरीय बैठकीमध्ये देशातील पूर व्यवस्थापनाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. अमित शहांनी देशातील पुराचा धोका कमी करण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजनांचा आढावाही घेतलाय अशी माहिती गृह मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. राजधानी दिल्लीमध्ये तापमान पंचेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. शहरातील लोधी रोड, रिज आणि आयनगरमध्ये तापमान वाढलेलं आहे. जून दोन हजार पंधरामध्ये दिल्लीचे तापमान सर्वाधिक सेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं होतं.
साताऱ्यात शाहू कला मंदिरमध्ये शाहिरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच या महोत्सवाचे तीन दिवसीय आयोजन केलं असून नागरिकांनी महोत्सवाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. आषाढी वारीतील गर्दी नियंत्रणासाठी अत्याधुनिक ड्रोनच्या माध्यमातून गर्दीचं व्यवस्थापन करण्यात येणार आहे. या ड्रोनमध्ये रात्रीच्या वेळी सुद्धा चांगली दृश्यमानता असणार आहे. शहरातील दोनशे तीस कॅमेऱ्यांना ए आय तंत्रज्ञानाची जोड मिळणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. तामिळनाडूच्या दिंडीगुलमध्ये अभिरामी अम्मन या मंदिरामध्ये पूजा आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. ओडिशातील पुरीमध्ये श्री जगन्नाथ मंदिरामध्ये एक अकरा जूनला होणाऱ्या देवस्थान देवस्नान पौर्णिमेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. भाविकांना सुरळीत दर्शन, सुरक्षितता आणि वाहतूक व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी ओडिशा पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्था केलेली आहे. मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये श्री महाकालेश्वर मंदिरामध्ये अभिनेत्री तेजस्वी प्रकाशनं भगवान शिवचं दर्शन घेतलं. बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त तेजस्वीने भस्म आरतीमध्येही सहभाग घेतला. तर तेजस्वी प्रकाश या अभिनेत्रीनं उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवचं दर्शन घेतलेलं आहे. आज तिचा बत्तीसावा वाढदिवस होता आणि त्याच निमित्त ती महाकालेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेली होती. तिने भस्म आरतीमध्ये देखील सहभाग घेतला. तर मध्य प्रदेशमधील उज्जैनमधील श्री महाकालेश्वर मंदिरामध्ये दररोज अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. अनेक सेलिब्रिटी असतील किंवा क्रीडा विश्वातील अनेक जण या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
Zee चोवीस तास.